केवळ आरक्षणाचा विषय सोडला तर मग मराठी असतील, मुस्लिम असतील, बौद्ध असतील आणि मराठ्यासोबत जे काही हिंदूच्या अंतर्गत ज्या काही अठरा पगड जाती असतील, मग त्याच्यामध्ये सगळे शेतकरी आले, कष्टकरी आले, मजूर आले, तर हे पिढ्यानपिढ्या सर्व शोषित समाज आहे. गेल्या सत्तर वर्षापासून शेतकऱ्याला एकदाही न्याय मिळालेला नाही, इथल्या कष्टकऱ्याला न्याय मिळालेला नाही. शिक्षणाची आज काय दुरावस्था आहे, म्हणजे समाज. सर्वांना सस्नेह जय जिजाऊ. काल अंतरवाली सराटी येथे मराठा समाज बांधवांची बैठक संपन्न झाली आणि त्या बैठकीमध्ये काही महत्त्वाच्या विषयावर चर्चा झाली आणि दोन विषयावर प्रामुख्याने या ठिकाणी चर्चा झाली आणि त्यातून एका विषयावर सार्वमत होऊन हा विषय चर्चेला आला आणि त्याच्यावर सगळ्यांचं एकमत ठरलं. आणि अशा स्थितीमध्ये आता जर समजा मराठा समाज किंवा कुठलाही समाज जर या बाबतीत गाफील राहत असेल तर पुन्हा मराठ्यांना न्याय मिळणे नाही. आता मराठा या शब्दाची व्याप्ती केवळ एका विशिष्ट समाजापुरती न ठेवता आपण त्याबद्दल असं बोलूया की कुठलाही समाज हा विसरभोळा असतो, त्याच्यावर त्याचं जे काही पिढ्यानपिढ्या शोषण होत चाललेलं आहे इथल्या व्यवस्थेकडून, तो तो निवडणुका आल्या की तो विसरून जातो. आणि समाजाबद्दल बोलत असताना काही राजकीय किंवा सामाजिक विश्लेषकांकडून वारंवार सांगितलं जातं की कुठलाही समाज हा राजकीय दृष्ट्या संघटित होत नाही. आता तुम्ही जर म्हणत असाल की मराठ्यांचे एवढे मोठेच्या संख्येनं, लाखोच्या संख्येनं मराठा क्रांती मोर्चे निघाले, अंतरवाली सराटीच्या घटनेनंतर मराठा समाज हा मोठ्या संख्येनं रस्त्यावर उतरला आणि त्यांनी आपला एकसंघपणा दाखवला, मात्र त्याच्यातून मिळालेलं आउटपुट काय याचा जर विचार केला तर ज्या वेळेस राजकारणाची बाजू येते त्यावेळेस मराठा समाज किंवा कुठलाही समाज हा आपापल्या जागी विखुरलेला असतो, तो कधीच एकसंघ होत नाही. म्हणून इथल्या या व्यवस्थेचं फावता आहे आणि त्यातून मग पुन्हा या अशा राजकीय शक्तींना उभारी मिळते आहे, बळ मिळते आहे. आता कालच्या बैठकीमध्ये नेमके काय विषय झाले त्याबद्दल आपण थोडीशी चर्चा करूया. कालच्या बैठकीमध्ये सगळ्यात पहिल्यांदा जो विषय आला तर तो म्हणजे जरांगे पाटलांनी आपला राजकारणाचा पिंड नसून निवडणुकीतून सपशेल माघार घेतली. केवळ भावनिक मुद्द्यावर निवडणूक लढून किंवा राजकारण करून चालणार नसतं, तर त्यांनी स्पष्टपणानं आणि प्रामाणिकपणानं कबूल केलं की आपण या निवडणुकीतून माघार घेत आहोत आणि कुण्याही समाज बांधवांनी निवडणुकीबाबत आग्रह करू नये. दुसरा एक विषय असा होता की यापूर्वी मराठा समाज बांधवांच्या बैठकीमध्ये एक चर्चा झाली होती की विषय समोर आला होता की यापूर्वी जो मराठा समाजाकडून एक सूर आळवला जात होता की प्रत्येक गावातून एक उमेदवारी अर्ज भरला गेला पाहिजे, जेणेकरून प्रशासन आणि सरकार यांना दोघांनाही त्या माध्यमातून कोंडीत पकडायचं होतं. मात्र ही गोष्ट काहीशी शक्य नाही किंवा यातून काही निष्पत्ती होणार नाही त्यातून पुन्हा जर एवढ्या मोठ्या संख्येनं जर अर्ज आले तर मताचं विभाजन होईल, शिवाय याच्यासाठी लागणारं जे काही अनामत रक्कम आहे त्याचाही प्रश्न उभा राहील आणि एवढ्या मोठ्या संख्येनं खरंच मराठी तयार होतील का, हाही एक प्रश्न होता. दुसरा एक विषय असा आला त्याच्यामध्ये की हे असं न करता याच्यामध्ये जे काही प्रस्थापित उमेदवार आहेत तर त्यांना सोडून, जे प्रस्तावित म्हणजे विविध राजकीय पक्षांचे जे काही उमेदवार आहेत तर त्याच्यापैकी जो कोणी एक प्रत्येक जिल्ह्यातून एक अपक्ष उमेदवार दिला पाहिजे किंवा प्रत्येक मतदारसंघातून एक अपक्ष उमेदवार दिला पाहिजे आणि त्या मता उमेदवाराला सगळ्यांनी एक दिलाने पाठिंबा दिला पाहिजे, शंभर टक्के मतदान त्याच्यातून करून घेतलं पाहिजे. आणि असं जर झालं तर निदान राहिलं पूर्ण पण सतरा अठरा जाग्यावर तरी मराठा समाजाला त्याच्यामध्ये यश मिळेल. दुसरी गोष्ट अशी की निवडणुकीदरम्यान जो उमेदवार किंवा जो पक्ष किंवा ज्या पक्षाचा उमेदवार जो काही अध्यादेश आलेला आहे सगळ्या सोयऱ्यांच्या बाबतीत त्याच्याबाबत जर लेखी हमी देत असेल तर त्याच्या पाठीमागं सगळ्या समाजाला राहावं असा एक विषय त्या ठिकाणी आला. मात्र याला सगळ्यांनी कडाडून विरोध केल्यामुळं तो विषय तिथंच थांबला. मात्र हा जो एक महत्त्वाचा विषय आहे की सर्व मराठा समाजा मिळून एक अपक्ष उमेदवार दिला गेला पाहिजे. मग आता केवळ मराठ्यांपुरतंच हे गृहीत धरून चालणार नाही, केवळ आरक्षणाचा विषय सोडला तर मग मराठी असतील, मुस्लिम असतील, बौद्ध असतील आणि मराठ्यासोबत जे काही हिंदूच्या अंतर्गत ज्या काही अठरा पगड जाती असतील मग त्याच्यामध्ये सगळे शेतकरी आले, कष्टकरी आले, मजूर आले, तर हे पिढ्यानपिढ्या सर्व शोषित समाज आहे. गेल्या सत्तर वर्षापासून शेतकऱ्याला एकदाही न्याय मिळालेला नाही, इथल्या कष्टकऱ्याला न्याय मिळालेला नाही, शिक्षणाची आज काय दुरावस्था आहे, म्हणजे समाज हा सगळ्या क्षेत्रामध्ये शोषित बनलेला आहे. आणि अशा स्थितीमध्ये कुठलाही राजकीय नेता किंवा पक्ष बदलणं ही भूमिका कुणाचीच नसली पाहिजे, तर ही इथली व्यवस्था बदलली गेली पाहिजे. आणि ही जर व्यवस्था बदलायची असेल तर जे काही पिढ्यान पिढ्या एकाच घरातले आजा आजा झाला की बाप येतो, बाप झाला की नातू येतो, नातू झाला की त्याच्यासोबत त्याची सून येते, बायको येते, पुतणी येते, एकाच घरातले उमेदवार आपण वारंवार ही जी काही घराणेशाही आपण स्वीकारलेली आहे मग ती कुठलीही असो, तर त्या घराणेशाहीचा घराणेशाहीला संपवणं या निवडणुकीमध्ये गरजेचं आहे. मग तो कुठल्याही पक्षाचा उमेदवार असो, तो जर परंपरागत त्याच उमेदवाराला किंवा त्याच्याच कुटुंबात किंवा त्याच्याच नात्यागोत्यात जर त्याला उमेदवारी मिळत असेल मग तो पक्ष कुठलाही असो, तर मराठा समाजाने गटातटात न विखुरता आणि मराठा समाजासोबतच इतर समाजाने सुद्धा गटातटात न विखुरता कुठेतरी अपक्षाला किंवा या पक्षीय उमेदवाराला किंवा जे काही परंपरागत उमेदवार आहेत तर यांना सगळ्यांना डावलून कुठेतरी नवीन चेहऱ्यांना संधी दिली पाहिजे आणि या व्यवस्थेला चपराक दिली पाहिजे. तरच तुमच्या आमच्या डोक्यावर सध्या जे काही ओझं आहे इथल्या व्यवस्थेचं आणि ज्या माध्यमातून आपल्यावर ज्या काही वेगवेगळ्या गुलामगिऱ्या लादल्या गेलेल्या आहेत, मग ती शैक्षणिक गुलामगिरी असेल, धार्मिक गुलामगिरी असेल, आर्थिक गुलामगिरी असेल, ह्या वेगवेगळ्या प्रकारच्या गुलामीच्या कचाट्यामध्ये तुम्ही आम्ही बौद्धिक गुलामीमध्ये जगतो आहे. तर ही जर हाणून पाडायची असेल तर याच्याशिवाय तुम्हाला आम्हाला पर्याय नाही. तुर्तास धन्यवाद. जय.